आता हे बघा, इथं कसारा घाट आहे आणि साहेब बघा, हे माकड लोक इथं बघा, यांना खायला देत आहे. पण मला लई भीती वाटते. ते बघा छोटेसे, यांना दे, यांना द्या. पडलंय पडलंय पडलंय. मला भीती वाटते म्हणून मी लांब लांब आहे थोडीशी त्यांच्यापासून.
काही ना काही ना मांडू नको.
साहेब त्यांना खायला देता इथं, छान वाटतंय असं. पडतंय खाली, पडतंय खाली.
मैं नासिक में हूँ, जा रहा हूँ मुंबई में.
खूप आहेत, खूप आहे इथे.
ये बघ किती डेंजर है. हाँ ठीक.
ही आपली दोन दोन तिचे पिल्लं घेऊन आली तिथे,
प्राइस के साथ में ओनर कितने हैं, क्या है, और डिटेल सब.
त्यांना घेऊन पण. आणि हा कसारा घाट.
ओनर लोग डायरेक्ट रहते ना, जो मैकेनिक लोग का सर्विस कराने आते हैं, बोलते हैं भाई बेचने का है, क्या है वगैरह वगैरह.
पाऊस पडतोय, थोडा थोडासा पाऊस पडतोय, छान वाटतंय.
हाँ, तो वही मैकेनिक को खाली हजार पाँच सौ देने का.
काय वाटत आहे?
चलिए.
बापरे,
हम्म
किती
ठीक है, छोटू है क्या? चलिए, धर धर धर, ये खाना है, देखा देखा, खा खा खा, धर ये.
घाबरतोय होय.
हम्म, हाँ.
अरे ते चिडतं हो, नको नकोय आता त्याला. नाही येणार आहे, जाऊ दे ना बाबा आता.
हा चांगला आहे, पण तो बाकी लोक सगळे बेकार आहेत.
<laughs>
हा.
त्याचे केस वगैरे बघ.
असं हे चिडून येते अंगावर एक एक.
हम्म.
ए चल ना रे, ए पटले.
अरे बापरे, अय्या बापरे, ते न <laughs> तेरे कान कैसे बजाव के बोल रहा है.
नल्ली तेल लावत डब्बे कैसे गिर रहे?
आता इथं होतं कसारा घाट, तर थोडंसं माकड वगैरे होते तिथं, तर थोडासा टाइमपास केला सगळे आम्ही, जरा बरं वाटलं. मी तर झोपलेली, थोडा चेहरा असा जरा झोपली जरा गाडीमध्ये. पाऊस पण चालू होता जरा बारीक बारीक, तर म्हटलं थोडंसं. आणि मला यांनी झोपेतून उठवलं, बोलले चल इथं माकड वगैरे जरा दाखवतो, म्हणून झोपेतून उठून गेले. असा चेहरा दिसतोय. आता निघतोय परत, अजून दोन तासाचा प्रवास पुढे. आत्ता कसारा घाट, अजून तर भरपूर कल्याण, ठाणा, दादर बराच वेळ जाणार आहे. अजून दोन तास तरी आहेत आपल्याला पोचायला. चला भेटूया ताई घरी जाऊन आता सर्वांना. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आता इथे मस्त पाऊस पडलाय ना, छान वाटतंय पावसामध्ये थोडासा चहा प्यायला. थंड वातावरण झालंय ना एकदम मस्त.
त्या पण छान आहे. अरे बापरे, सगळं घेऊन गेलं. त्याला आणा ना छोट्याला.
छोटू.
दे, खाईल तो. तो प्लास्टिक खात होता.
अले बापले.
खातोय हो, त्याला कोण काय दिलंच नाही.
खा.
पेपरवर द्यायला पाहिजे पण आता इथं नाही ना.
काही नाही खात नाही त्याला.
खातोय खातोय तो ना, ते प्लास्टिक खात होता हो बिचारा छोटा. ते पण उचलून ठेवा वरती.
ये इकडे.
त्याला दाखवतोय, खातो साहेब द्यावा आणि आणि आणा. खाईल खाईल तो, त्याला भूक लागलेली.
येतो.
साहेबांना डॉगी म्हटल्यावर काय खाल्लं बरं झालं त्याने जरा.
चला.
हम्म. हे बघा ताईंनो, एवढं ट्रॅफिक आहे इकडे. दोन तास झालेत आम्ही ट्रॉफिकमध्ये अडकलेलो आहे. आणि सात वाजेपासून सात वाजेपासून आता नऊ वाजले. आमच्या लोकांचं व्हॉट्सअप आणि यूट्यूब डायरेक्ट बंद आहे. मी तुम्हाला हे दाखवते असे. एवढं ट्रॅफिक आहे जात जाण्यासाठी. एक त्या बाजूचा रस्ता चालू आहे आणि इकडचं एकदम पॅक आहे, गाड्या हलत नाही. आणि यूट्यूब आणि व्हॉट्सअप डायरेक्ट बंद आहे, ना मेसेज करता येते ना काय, आणि फोन पण लागत नव्हते कोणाला. तर बघा आता गाडीतच आहे. मी बोलले तुम्हाला आताच की दोन तासापासून आम्हाला व्हॉट्सअप आणि यूट्यूब अजिबात काही सुद्धा दिसत नाही, जरा पण दिसत नाही कुठलं काही. काय माहिती काय प्रॉब्लेम झाला, फोनही लागत नव्हते, काहीतरी मोठा प्रॉब्लेम झालेला आहे वाटतं. दोन तासापासून आम्ही एक जागेला उभं आहे. आत्ता थोड्याशा गाड्या हलायला लागल्या, जरा बघूया आता. आम्ही कधीच घरी पोचायला पाहिजे होतं, ते अजून रस्त्यानेच आहेत. रस्त्याने म्हणजे एका जागेला दोन तास थांबलेले तर काय. तर भेटते ताईंनो तुम्हाला मी आता घरी जाऊन. तर ताईंनो आता आम्ही घरात आलो आहेत. इतकं ट्रॉफिक लागलं आणि ते घाटकोपरला प्रॉब्लेम झाला आहे, बऱ्याच ताईंना दिसला असेल यूट्यूबला किंवा न्यूजला पण दाखवत आहे. त्यामुळे इतकं ट्रॉफिक लागलं एवढं की आम्ही म्हणजे जे सात वाजता आम्ही घरी पोहोचणार होतो ते आता आम्ही पावणे अकरा वाजता घरात आलो आहे. आणि हालत एकदम खराब झाली ते ट्रॉफिकमध्ये अडकून. ते बिचाऱ्यांचं कोणाचं काय काय झालं ते तर वा ऐकून वाईट वाटलंच, ते तर झालंच. कितीतरी लोकं जखमी झाले, कितीतरी लोकं दगावले, खूप अगदी बेकार झाले. एक दिवसाचं वारं आलंय आणि ते बघा काय काय करून गेलंय. आणि त्यामध्ये पब्लिक पण बाहेर इतकं ट्रॉफिक लागलंय ना, तर विचार करू शकणार नाही. म्हणजे आम्ही साडेतीन तास एक जागेला, म्हणजे आम्हाला जे आम्ही सातला येणार तर सा पावणे अकराला घरात येऊ शकतो. विचार करा किती ट्रॉफिक असणार आहे.
खूप भयानक. तर आता आलेत आणि इकडे घरी मुलं होते, त्यात मला एवढं टेन्शन आलेलं, इकडे पाऊस पण वारं पण आणि आम्ही तिकडे, मुलांना आमचं टेन्शन आणि आम्हाला त्यांचं. नुसतं असं झाले का कधी घरी पोचते आणि कधी पोचायच्या नादात इतकं लेट झालं आहे. अगदी थकून गेलो, असे चक्कर यायला लागले आम्हाला एवढा वेळ गाडीत बसून बसून तिथे. तर आता पोचले, आता जेवतो वगैरे आणि आराम करते आता. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर दोन दिवस व्हिडिओ नाही आले तुम्हाला, तर मनापासून सॉरी बोलते, कारण गावी गेले, गावी अजिबात नेटवर्क भेटत नाही आणि पाहुण्यांमध्ये पण होते, मग कुठं आपल्या व्हिडिओचं काम करायचं, एखादा दिवस त्यांच्यासाठी पण आपण थोडासा वेळ काढला पाहिजे ना. तर व्हिडिओ काय आपले येतच राहतील. आणि थोडासा आवाज पॅक झाला आहे, कारण गावी जाऊन आले ना, थोडीशी दगदग पण झाली. आणि आज कसं आपल्या बाजूला पूजा होती, पूजेचा पण त्यांचा सगळा आवाज वगैरे गोंधळ येतो, मग मी काय त्यामुळे काही घरात ना शूट घेतला ना व्हिडिओ पण टाकला. आणि पाहुणे रावळे आलेले इथे पण सगळं फ्लोअरवर एकदम असं गोंधळ चालू आहे, चांगलं वाटतंय, पूजापाठ आहे तर चांगलं वाटतंय. मग व्हिडिओ नाही आला आहे तर समजून घ्या सर्व ताई. तर आता इथं जाते, आपल्या इथंच आहे पूजा, तर चाललो आहे आम्ही सगळे तिकडे. तुम्हाला दर्शन देता आलं तर देईल, नाही तर असं आपल्याला असं वाटत नाही की आपण तिथं दुसऱ्यांच्या घरी शूट वगैरे घ्यावा काही. <clears throat> घसा पॅक झाला आहे थोडासा, तर समजून घ्या. तर दाखवते पुढे जाऊन, जर काही आलं दाखवतं तर ठीक, नाही तर काही नाही. मग मी गावावरून काय सामान आणलं काय ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर एवढी दगदग, सगळा पसारा पडला तिकडच्या घरामध्ये. असं सकाळचे पाहुणे होते तर जेवणा खावणात, कामाला ताई नाही आहे, तर काम सगळं आमच्यावर चाललं दोघींवर, मग त्यामुळे पण नाही शक्य झालं व्हिडिओ टाकायला. आणि आता ते सगळं दाखवते गावावरून किती गरजेचं सामान आपलं जे जे लागतंय पावसामध्ये वगैरे तर जाता येत नाही, मग ते अगोदरच सगळं घेऊन आले, तर ते थोडा वेळ दाखवते तुम्हाला. आणि आपल्या देवाऱ्यामध्ये मी आता आज एक आपले नवीन गणपती बाप्पा ठेवले, ते दाखवते पहिले तुम्हाला. बघा बघा, हे गणपती बाप्पा आपले महाराजांच्या बाजूला ठेवलेत. हे आपल्या वास्तूलाच आलेले, पण ना जागाच होत नव्हती ठेवायला, अशी जागा कुठे होतच नव्हती. तर आज बोलले नाही, आज मंगळवार आहे, काढलं आज यांच्या पूजेच्या निमित्ताने पण काढलं, काय काय गिफ्ट काढायचे होते त्यांना द्यायला. तर म्हटलं आपले महाराजांच्या बाजूला असं छान दिसतंय, ठेवले तिथं. तुम्हाला सगळ्यांना कसे वाटले ते मला नक्की सांगा. कसले सुंदर दिसायलाच एवढे भारी आहेत ना, तर छान असे दिसत होते. तर म्हटले आज राहू दे इथे, आज नाही म्हणजे नेहमीच इथंच ठेवणार आहे, खूप सुंदर दिसतं इथं. तर चला ताईंनो, आता पुढे काय काय होतंय तसं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते.
आत्ताच गेलो. हा येतो.
Five eight four five seven.
है ना आपल्याला आहे ना बरोबर.
Five eight four five
हाँ तो ऊपर आ जाओ ना. ऑफिस मधले कलिग अनघा, माझी मम्मी.
four five nine five.
काय सवय जाणार नाही.
ते नाही ते नाही सुटत.
नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर मी बोलले ते आता पूजेला वगैरे जाऊन येते आणि काय काय गावावरून आणले ते दाखवते. आता परत घसा पॅक झाला आहे. तर आता तिकडचं आवरलं, पूजेपाठ सगळं झालं आहे आणि चेंज केलं, कारण जेवण खाणं तिथंच होते, पूजेला जेवण वगैरे होतं. तर आता मग बघा एवढा पसारा आहे ना घरामध्ये, तर तो सगळा आवरावरी करून ठेवायचा, नाही तर खराब होणार वस्तू. दोन दिवस झाले गोणीमध्ये बांधलेले आहे ना, तर गावी गेले तर कोणी काय कोणी काय, आणि काय काय मी विकत पण घेऊन ठेवायला लावले सासूबाईला ते पण, कारण परत परत सारखं जाणं नाही होत ना आपलं. तर आता बरंचसं काही काही सामान आणलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. भरपूर वेळ झाला आहे, पण म्हटलं एकदा दाखवते, हे परत ठेवलं की काढणं दाखवणं ते सगळं अवघड होऊन जातं. मग आता वेळ आहे थोडासा, तर तुम्हाला दाखवते बघा गावावर मी काय काय आणलं आहे ते. पहिलं तर हे भाजीपाला दिलेला आहे, ज्यांच्या ज्यांच्या घरी जे आहे कोबी, फ्लॉवर, मिरची, हे शेतातलं आहे सगळं, ज्यांच्याकडे जे काय आहे हे सगळं असं मिरची वगैरे, हे भाज्या, हे असं कलिंगड कलिंगड वगैरे पण असे गावचेच आहे, तर ते सगळं दिलं आहे. आणि खूप सारा असा लसूण, लसूण खूप दिला, एक वर्षभर पुरेल असा एवढं गोणीमध्ये हा लसूण, आणि हा पण, आणि त्याच्यामध्ये एवढा हा इतका लसूण दिला आहे मला. आणि त्यानंतर काय दिले, कांदे, हे कांदे बघा दोन ठिकाणून एवढे, आणखी पण एक ठिकाण दिले, ते सासूबाईलाच ठेवले. हे आपलेच माणसे, त्यांनी त्यांच्या घरचेच कांदे आहेत, तर मग त्यांनी हे माझ्यासाठी कांदे अगोदर काढून ठेवलेले, कमी जाणार हे माहीत होतं. आणि हे आंबे, हे आपले झाडाचे त्यांचे घरचे आंबे होते, तर पिकलेत ते आंबे ना, ते तयार झालेत असे गरमेने पिशवीत बांधून होते ना. आणि हे एवढे असे सारे हे असे धने, गावचे आपले घरचे धन असतात ना, घरचे म्हणजे मला दिलेत, सासूबाईंचे नाही आहे, दिलेत मला हे धने वगैरे. आता बघा असे ते जाळ्या वगैरे काढले, त्यात भरायचे सगळं, सगळं असा पसारा पडलाय.
यामध्ये चणे, हे चणे पण विकत घेतलेले गावी आहे ना. हे बघा, हे चणे हे विकत घेतले असे बरणीत, बोरिंग पावडर वगैरे टाकून असे बरणीत भा घालून ठेवले का कीड नाही लागणार. आणि कलिंगड वगैरे हे. आणि यामध्ये आणले बाजरीचं पीठ आणि चण्याचं पीठ आपलं हरभरा डाळीचं असं दळून हे आणले. तर आता हे फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. हे दोन्ही पण आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देणार. चण्याचं नाही ठेवायचे पण बाजरीचं तरी ठेवेल. आणि असं बरं छोट्या मोठ्या वस्तू. आता हे सगळं नीटनेटकं करून मला हे एवढं बघा किती पसारा पडला आहे. मी तरी ना हे कोबी फ्लॉवर बरीच इकडे तिकडे देऊन टाकली, मला एवढी नको होती, खूप दिली त्यांनी. आणि हे बघा, हे सासूबाईंनी बनवल्या शेवया. पण गच्च भरलेला डबा होता. एक ठिकाणी गेले त्यांना अर्ध्या काढून दिल्या, त्यांच्याकडे नव्हत्या तिथे त्यांना मी अर्ध्या काढून दिल्या. त्यांनी खूप काय काय दिलं, मग मी नेलेलं सगळं खायला वगैरे सगळ्यांनाच. पण मग मी यातल्या थोड्या शेवया पण काढून दिल्या. आणि या सगळ्या अशा त्यांच्या शेतातल्या मिरच्या वगैरे, या घरच्या आपल्या झाडांच्या त्यांच्या मिरच्या, ते सगळं दिलेलं, कढीपत्ता, गवती चहा वगैरे खूप काय काय दिलेलं. तर तो गवती चहा आता सुकलाय, पण झाडं पण दिले लावायला मला त्यांनी. बघा जे पिशवीत आहे ना झाडं दिले आणि असं कापून दिलेला तो सुकलाय. आणि हे झाडं मी असे कुंडीमध्ये लावून देणार आहे. तर बघा आता हा घर भरून पसारा, हे सगळं आवरायचं आहेत आता. म्हटलं जेवणाचं वगैरे काही टेन्शन नव्हतं, तर थोडंसं हे आवरून घेते आता. हे एवढं गोंधळ पडलेलं आहे, सगळं भरते. आणि आता हा दोन तीन पार्टमध्ये वेगळा वेगळा व्हिडिओ झाला आहे ताईंनो, सांभाळून घ्यावा. आणि आता ह्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.